काय आहे? In politics end justifies means. राजकारणामध्ये साध्य साधनाला सार्थ ठरवते. साध्य म्हणजे काय असणार तुमचं? एंड असणार आहे, समजतंय? आणि हे जे काही साधन आहे, साधन म्हणजे काय असतं आपलं? मीन्स. हे स्टेटमेंट तुम्हाला एक्झामला येऊ शकतं. In politics end justify the means. आता Machiavelli काय करतोय, त्याच्या प्रिन्सला ॲडवाइस देतोय. म्हणजे काल 3-4 ॲडवाइस आपण बघितल्या. Prince should be both fox and lion, on the nature of profession, politics is not a profession of goodness. म्हणजे पॉलिटिक्स is काय असणार आहे? स्टेट क्राफ्ट, म्हणजे मॅनेजमेंट ऑफ पॉवर, म्हणजे तुमचं जे सत्तेचं व्यवस्थापन आहे ते म्हणजेच काय असणार आहे? राजकारण असणार आहे. आता गेल्या वेळेस आपण बघितलं होतं, म्हणजे मेडिवल पिरियडमधून जो काही Machiavelli आहे तो कसा आहे? ठीक आहे, संक्रमणाचा स्कॉलर येतो, म्हणजे संक्रमणाचा स्कॉलर आहे, संक्रमण काळातला स्कॉलर आहे. म्हणजे मेडिवल पिरियड एंड होऊन कुठं जात होतं सगळं जग? मॉडर्न वर्ल्डकडे जात होतं. मध्ययुगीन कालखंडातून आधुनिक कालखंडाकडे जगाचा प्रवास होत असताना काय होतं की या कालखंडामध्ये धर्माचा पगडा तिथं जास्त होता. आणि काय होतं की धर्म आणि राजकारण हे असं इंटरमिक्स दोघांमध्ये झालं होतं. जे राजकारण आहे, पॉलिटिक्स, हे जे पॉलिटिक्स आहे ते कशावर चालत होतं? धर्माच्या प्रिन्सिपलवरती चालत होतं, समजतंय? आता Machiavelli ला काय करायचं होतं की या धर्माच्या पगड्यातून त्याच्या राजकुमाराची सुटका करायची होती आणि त्याला सत्तेवरती धर्माचा यूज कसा करता आला पाहिजे ते त्याला सांगायचं होतं. आता तो सांगताना काय करतोय, तर तो म्हणतोय की पॉलिटिक्स is not ethics, समजतंय? म्हणजे तो म्हणतोय की पॉलिटिक्स जे आहे, पॉलिटिक्स is not ethics, म्हणजे जे काय राजकारण आहे ते नैतिक, राजकारण ही नैतिकता नव्हे, समजतंय? म्हणजे राजकारण हे नैतिकता नव्हे. Politics has its own principle, म्हणजे जे काय राजकारण आहे त्याची स्वतःची अशी तत्वे आहेत, म्हणजे त्याला धर्मावरती अवलंबून ठेवणं त्याला गरजेचं नाहीये, समजतंय? त्यामुळे तो म्हणतो की पॉलिटिक्स आणि इथिक्स आहे हे काय असलं पाहिजे? सेपरेट असलं पाहिजे. आणि जो काही प्रिन्स आहे त्यांनी धर्माच्या पगड्याखाली न येता किंवा धर्माच्या प्रिन्सिपल खाली न येता किंवा धर्माचं जे काही मूलभूत तत्व आहे त्याला न जो मानता त्याचे जे राजकारणाचे डिसिजन आहे ते काय काय घेतले पाहिजे? इंडिपेंडंट डिसिजन त्या ठिकाणी घेतले पाहिजेत. म्हणजे धर्म तुम्हाला सांगतोय की चांगले वागा, चांगले बोला, प्राणीमात्रेवर दया करा, सगळ्यांशी ओनेस्ट वागा, करप्शन नका करू किंवा तुमच्या सगळ्यांची सेवा करा, नागरिकांची सेवा करा. पण हे जे धर्म जो सांगतंय ते राजकारणामध्ये बरोबर असेलच असं नसणार आहे, समजतंय? म्हणजे राजकारणामध्ये राजकारणाचं वेगळंच इथिक्स आहे. म्हणजे पॉलिटिक्स इथिक्स काय असणार आहे, पॉलिटिक्स इथिक्सचा जो स्टँडर्ड आहे ते कशावरती तुमचा मोजणार आहे, तर इथं जे मोजणार आहे तुमचा नॅशनल इंटरेस्टवरती. म्हणजे तुम्ही किती प्रमाणात तुमचा नॅशनल इंटरेस्ट म्हणजे राष्ट्राचं हित किती प्रमाणात जोपासताय त्याच्यावरती तुमचं पॉलिटिक्स किती प्रमाणात सक्सेसफुल आहे ते ठरणार आहे. म्हणजे इंदिरा गांधींनी ज्यावेळेस बांगलादेश काबीज केला तर तो इथिकली बरोबर आहे का? तरी आपण म्हणतो की इथिकली बरोबर नसणार आहे, कारण प्रत्येक राज्याला प्रत्येकाची काय असणार आहे, सॉव्हरेन्टी असणार आहे, सार्वभौमिकता त्या ठिकाणी असणार आहे. एखादा देश दुसऱ्या देशामध्ये जाऊन कारवाई करू शकत नाही, समजतंय? पण हे जे राजकारण आहे ते राजकारणाचं इथिक्स वेगळंच आहे. राजकारणाचं इथिक्स आहे ते कशावरती तुमचं मोजणार आहे, on the scale of national interest. म्हणजे जे काही तुमचं राष्ट्राचं हित आहे ते किती प्रमाणात साध्य झाले त्याच्यावरतीच काय ठरणार आहे, तुमचा जो प्रिन्स आहे तो किती सक्सेसफुल त्या ठिकाणी ठरणार आहे, समजतंय? आता मोदींनी काय केलं की सर्जिकल स्ट्राईक केली, म्हणजे केली का माहित ना आपलं खरं, पण पिक्चर तर आला सगळ्या गोष्टी. सर्जिकल स्ट्राईक करून त्यांनी काय केलं की जे काही आतंकवादी होते त्यांनी आपल्यावरती हल्ला केला होता त्या ठिकाणी, आणि काय केलं होतं की ते जो काही पाक ऑक्युपाईड काश्मीर होते ते ठिकाणी होते आणि ते काश्मीरवरती आतंकवादी कारवाई करत होते, समजते? मोदींनी सर्जिकल स्ट्राईक करून काय केलं, तिथला त्यांचा बेस आहे तो उद्ध्वस्त केला आणि जगाला मेसेज दिला की हा नवा भारत आहे, ये नया भारत है, ये कुछ भी कर सकता है, तुम्हारे <laughs> टेरिटरी में घुस के मार भी सकता है, समजते? आता हे इथिकली राईट आहे रॉंग आहे सगळ्या गोष्टी. आता टेररिस्टला मारणं हे इथिकली इथिक्स एखादा माणूस म्हणेल काय म्हणतोय टेररिस्टला रिफॉर्म करू आपण, त्याला समजून सांगू, गांधी असते म्हणले असतील या टेररिस्ट बसू इकडं आपण थोडं रिफॉर्म करूया, तुमचं थिंकिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. गांधी म्हणले असते की एका माणसाला टेररिझमला किल करून त्याचं जे काही त्याची थिंकिंग आहे ती संपणार नाहीये, त्याचा आपण रिफॉर्म त्याला आणला पाहिजे, त्या विचारात आपण बदल घडला पाहिजे. पण पॉलिटिक्स हे चुकीचं सांगतंय ना, म्हणजे पॉलिटिक्स is not ethics, समजतंय? म्हणजे जी काही नैतिकता आहे ते पॉलिटिक्स नसणार आहे. Politics has its own principle, त्यामुळे पॉलिटिक्सचं जे प्रिन्सिपल आहे ते कशावरती मोजमाप होणार, त्याची नॅशनल इंटरेस्टवर. तुम्ही राष्ट्राचं हित किती प्रमाणात अचीव करताय त्याच्यावरती तुमचा नॅशनल इंटरेस्ट जो असणार आहे तो फुलफिल होणार आहे. आता <clears throat> हे समजलं तुम्हाला? त्यामुळं हे जर म्हणजे जे काही Machiavelli चं जे ओपिनियन आहे, म्हणजे ह्या गोष्टी कशामुळे सांगतोय, तर Machiavelli ला काय करायचं असतं की जे धर्माची जे नैतिकता आहे, धर्माची जे काही मूलभूत तत्वे आहे त्याच्या कचाट्यातून त्याच्या जे काही राजकुमार आहे त्याला बाजूला काढायचं असतं. तो काय म्हणतो की तो सजेस्ट करतो ड्युएल मोरॅलिटी, म्हणजे काय एक ड्युएल मोरॅलिटीचा कन्सेप्ट तो सांगतो. म्हणजे काय दुहेरी नैतिकतेचं तत्व तो सांगतोय तिथं त्या ठिकाणी, दुहेरी नैतिकतेचे तत्व. आता तो सांगत असताना तो काय म्हणतो की इथं हा प्रिन्स आहे, म्हणजे इथं तो तुझा राजकुमार आहे किंवा हा इथे एक राजकारणी असणार आहे, आणि या ठिकाणी कोण असणार आहे, कॉमन मॅन.
तर कॉमन मॅन म्हणजे आपलं खरंच कॉमन मॅन असणारा, म्हणजे सर्वसामान्य जनता आहे ती कॉमन मॅन असणार या ठिकाणी. आता तो काय म्हणतो की जे काही प्रिन्सचं इथिक्स आहे ते प्रिन्सचं इथिक्स वेगळे आणि जे काही कॉमन मॅनचं आहे ते कॉमन मॅनचं इथिक्स वेगळं असणार आहे. Common man can sacrifice his interest for the sake of his a principle. समजतंय? म्हणजे common man can sacrifice his a interest, personal interest for the sake of principle. म्हणजे उद्या कॉमन मॅनला एखाद्या नेता गेलाय, त्याला म्हणतो की धर 500 मला मतदान कर. कॉमन मॅन नको, मला मतदान नको, मी ज्याला मतदान करेल त्यालाच करेन. समजतंय? म्हणजे सॅक्रिफाईस करेल, म्हणजे त्याचे काही प्रिन्सिपल असतात, इथिक्स असतात, त्या गोष्टीवरती तो सॅक्रिफाईस करेल. पण तो म्हणतो की जे काही प्रिन्स इथिक्स आहे ते प्रिन्स इथिक्स काय असणार आहे? नॅशनल इंटरेस्ट असणार आहे. म्हणजे तो नॅशनल इंटरेस्ट अचीव करण्यासाठी तो काय करेल? साम दाम दंड भेद हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी त्या ठिकाणी साम दाम दंड भेद, भेद म्हणजे काय की फोडाफोडी, समजते? भेद म्हणजे भेद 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 करायचे, लोकांना डिवाइड करायचं किंवा त्या गोष्टी करायच्या आणि तुमचा नॅशनल इंटरेस्ट तो अचीव करायचा. म्हणजे तो म्हणतो की प्रिन्सनी जरी अनएथिकल गोष्टी जर केल्या, कारण हे कॉमन मॅनच्या माध्यमातून त्या अनएथिकल गोष्टी असू शकतात, पण प्रिन्सच्या माध्यमातून ज्या नॅशनल इंटरेस्ट फुल करण्यासाठी सगळ्या गोष्टी लागणार आहे आपल्याला, त्या सगळ्या काय गोष्टी असणार आहेत, त्या गोष्टी सगळ्या इथिकल त्या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे दोघांचं स्टँडर्ड हे खूप खूप वेगळे आहे. म्हणजे तो म्हणतो की प्रिन्स कॅनॉट बी इमोरल, म्हणजे प्रिन्स हा अनैतिक नसणार आहे, तो मे बी अमोरल असू शकतो. आता इमोरल आणि अमोरल मध्ये काय फरक आहे? आता इमोरल म्हणजे काय असणार आहे? जो माणूस अनैतिक असणार आहे, अनैतिक कृत्य करणार आहे तो का असणार आहे इमोरल. अमोरल म्हणजे असा माणूस असणार आहे की त्याला कुठली गोष्ट राईट आणि रॉंग माहित नसणार आहे. म्हणजे कुठली गोष्ट राईट आणि कुठली गोष्ट रॉंग आहे ही त्याचा आपण मोजू शकत नाहीये. तर प्रिन्सची जी काही ॲक्शन आहे ती ॲक्शन नॅशनल इंटरेस्टवरती डिपेंड असणार आहे. नॅशनल इंटरेस्ट फुलफिल केला तर ती गोष्ट मोरल असणार आहे कुठल्या कॉन्टेक्स्टने, समजतंय? त्यामुळे तो काय म्हणतो की राजकारणामध्ये एंड जस्टिफाय the means, म्हणजे जे काही तुम्ही अचीव करताय त्याच्यावरती तुमचं जे काही तुम्ही साधन वापरताय त्याचं राईट की रॉंग ते गोष्टी ठरणार आहे. आणि लोक काय करणार आहेत उद्या की प्रिन्सनी जर नॅशनल इंटरेस्ट फुलफिल नाही केला तर लोक उद्या त्याला शिवाय घालणार आहेत, समजतंय? आता पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय केलं होतं एकदा, तर <clears throat> जो काही जम्मू आणि काश्मीरचा मुद्दा आहे, तर ज्यावेळेस ते भांडण चालू होतं POK, जे काही पाकिस्तान आणि भारतामध्ये भांडण चालू होतं, पाकिस्तानने काय केलं की काही ट्रायबल टोळ्या म्हणजे सैनिकांच्या माध्यमातून भारतावरती अटॅक केला. अटॅक केल्यानंतर आपण ते आर्टिकल 370च्या अंतर्गत काय केलं, काश्मीर जे आहे ते इंडियामध्ये इंटिग्रेशन त्या ठिकाणी आपण केलं.
1955.
हां, आणि काय केलं मग इंटिग्रेशन त्या ठिकाणी आपण केलं, पण तोपर्यंत त्यांनी काय केलं होतं की आपली जी टेरिटरी म्हणजे आता जो काही पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे तो त्यांनी तिथं त्या ठिकाणी ऑक्युपाय त्या ठिकाणी केला होता. मग आपण त्याच्यावरती ॲक्शन घेऊन काय केलं, मिलिटरी पाठवली आणि त्यांना तिकडून बाहेर पाठवलं. मग काय झालं की हा मुद्दा UN मध्ये घेऊन जायचं असं नेहरूंचं ठरलं, कारण त्यांचं म्हणणं होतं की युनायटेड नेशन आहे म्हणजे युनायटेड नेशन काय एक न्यूट्रल ऑर्गनायझेशन आहे आणि सगळ्या देशांची एक संस्था आहे, ती काही ब्रॉडर ऑर्गनायझेशन आहे आणि त्याचा आपण रिस्पेक्ट त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि हा जो इश्यू आहे आपण तो इश्यू आपण काय केला पाहिजे, UNकडे जर घेऊन गेलो तर तो पीसफुली त्या ठिकाणी रिझॉल्व्ह होऊ शकतो. पण झालं असं की UN जे आहे ते UN काय असं न्यूट्रल इन्स्टिट्यूशन नाही आहे, ते आहे बायस इन्स्टिट्यूशन. त्यांनी काय केलं की तिथं तो एरिया सीज केला आणि त्याच्यावरती कुठलीच ॲक्शन नाही घेतली. त्यामुळे काय झालं की आपल्याला जो काही POK आहे तो त्या ठिकाणी गमवावा लागला. म्हणजे आता नेहरू त्या ठिकाणी म्हणलं तर आपण म्हणू शकतो की नेहरू वॉज फेल्ड प्रिन्स, म्हणजे जे अयशस्वी राजकारणी किंवा आता Machiavelli च्या कॉन्टेक्स्टमध्ये ते अयशस्वी ठरले, कारण त्यांनी जे कुठले मीन्स वापरले ते प्युअर होते त्या ठिकाणी. म्हणजे त्यांचं जे काही मीन्स होते, जे काही त्यांचं त्यांनी साधन म्हणून वापरलं तर ते काय म्हणून वापरलं त्यांनी, युनायटेड नेशनचं साधन म्हणून त्यांनी वापर केला आणि पीसफुल मीनवरती काय केला त्यांनी फोकस केला. पण त्याच वेळेस आपण त्यांना ॲक्शन घेऊन, कारण मिलिटरी आपली स्ट्रेंथ चांगली होती, त्याच वेळेस आपण त्याच्यावरती अटॅक करून जर पाकिस्तानला त्या ठिकाणी हाकलून लावलं असतं आणि आपला एरिया आपण कब्जा केला असता तर आता जर टेररिझम वगैरे ज्या गोष्टीत किंवा जो काही टेररिझम होतंय किंवा जे काही तस्करी त्या ठिकाणी होती ते गोष्टी त्या ठिकाणी झाल्या नसत्या. समजतंय? म्हणजे समजलं का शिंदे सरकार? म्हणजे मीन्स कुठले पण असू द्या, नॅशनल इंटरेस्ट आपलं फुलफिल जर होत असेल तर आपण ते गोष्टी वापरल्या पाहिजेत, म्हणजे कुठलं पण मीन्स असू दे. समजतंय? ते प्रिन्सला त्यांनी सल्ला दिलाय की एंड जस्टिफाय the means. म्हणजे प्रिन्सला काय म्हणतोय तो की तुझं जे काही तू ॲक्शन घेईल आणि तू तुझं जे ॲक्शनचं तू राष्ट्रहित किती जोपासणार आहे त्याच्यावरती तुझ्या जे काही मीन्स तू वापरतोय, म्हणजे साम दाम दंड भेद क्रुएल्टी किंवा कुठले पण जे मीन वापरतोय त्याच्यावरती तुझं यश हे ठरवणार आहे. कॉमन मॅनचे प्रिन्सिपल तुला अप्लाय होणार नाहीत, कारण कॉमन मॅनचे प्रिन्सिपल जे तुला अप्लाय केलं तर ते इथिकल नसणार आहे राजकारणाच्या दृष्टिकोनातून. म्हणजे what is ethical for common man may not be ethical for prince. समजतंय? म्हणजे एखादी गोष्ट कॉमन मॅनला इथिकल वाटत असेल पण प्रिन्सला ती इथिकल नसणार आहे. आता आपण <clears throat> हे केलं समजा, आता जसं जोडायचं म्हटलं तर आपण एक कॉन्स्टिट्युशनल सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट त्या ठिकाणी मध्यंतरी गव्हर्नमेंटने पास केला आणि त्यात केलं की काही मायनॉरिटीज कम्युनिटीला म्हणजे हिंदू असू द्या, ख्रिश्चन असू द्या आणि जैन वगैरे असू द्या, त्यांनाच काय केलं की बाहेर देशातून इंडिया देशातून जर आले तर त्यांनाच नागरिकत्वाची तेवढी परमिशन दिली. म्हणजे त्या ठिकाणी मुस्लिम लोकांना त्यांनी त्या ठिकाणी वगळलं. आता ही इथिकली <coughs> रॉंग आहे समजा, कारण काय इथिकली जर आपण बघितलं, नैतिकतेच्या दृष्टीने आपण बघितलं तर आपण सगळ्या लोकांकडे एकाच चष्म्यातून बघायला पाहिजे होतं, कोणाला एक स्पेशल ट्रीटमेंट आणि कोणाला अशी ट्रीटमेंट द्यायला नव्हती पाहिजे. पण राजकारणाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर भारत हा काय हिंदू मेजॉरिटीचा देश आहे आणि बाहेरच्या लोकांचे अत्याचार होत असेल तर आपलं त्या ठिकाणी कर्तव्य की त्यांना तिकडनं सेव्ह करणं किंवा त्यांना त्या ठिकाणी सेफ हार्बर आणणं. कारण ज्यूज लोक बघा तुम्ही इस्रायलमध्ये जर गेलं त्यांच्यावरती कुठे अटॅक झाला तर ते लगेच इस्रायल गव्हर्नमेंट ॲक्शन घेतं आणि तिथं त्यांना त्यांचं मातृभूमी ज्यूज आहे, म्हणजे इस्रायलमध्ये तुम्ही या ते सेटल होऊ शकता, गव्हर्नमेंट त्यांना सपोर्ट करू शकतं, अशा गोष्टी आहेत. म्हणजे नॅशनल इंटरेस्टच्या दृष्टिकोनातून ती गोष्ट फायद्याची ठरली, पण इथिकच्या दृष्टिकोनातून ती गोष्ट निगेटिव्हली त्या ठिकाणी ठरू शकते.
इथपर्यंत समजलं? म्हणजे इन पॉलिटिक्स काय असणार आहे? एंड जस्टिफाय the means त्या ठिकाणी असणार आहे. इथपर्यंत समजलं? म्हणजे एंड जस्टिफाय the means तुम्हाला समजलं ना? म्हणजे साधन कुठले वापरा तुम्ही, काय करा, फक्त राष्ट्राचं हित फक्त जोपासा. आणि Machiavelli सांगताना काय सांगतोय की <clears throat> जो प्रिन्स आहे, प्रिन्सला दोन लाईफ असणार आहे. कुठली असणार आहे? एक पर्सनल लाईफ आणि दुसरी असणार आहे पब्लिक लाईफ. पर्सनल लाईफमध्ये काय करायचं प्रिन्सनी? तर इथिकल प्रिन्सिपल फॉलो करायचे आहेत. म्हणजे इथं काय करायचं त्यांनी, इथिकल प्रिन्सिपल जे आहेत, इथिकल प्रिन्सिपलला काय करायची प्रायोरिटी त्या ठिकाणी द्यायची. म्हणजे नैतिक जे मूल्य आहेत त्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी त्यांनी त्याला प्रायोरिटी द्यायची. पण पब्लिक लाईफमध्ये त्यांनी काय केलं पाहिजे, जो काही नॅशनल इंटरेस्ट आहे किंवा जे काही राष्ट्रीय हित आहे त्या राष्ट्रीय हितालाच त्यांनी काय करायचं आहे त्या ठिकाणी प्राधान्य त्या ठिकाणी द्यायचं आहे. आता ह्या गोष्टीमुळे काय झालं की Machiavelli वरती भरपूर ठिकाणी टीका केली की Machiavelli काय आहे की जो काही इव्हिलचा टीचर आहे, म्हणजे टीचर ऑफ बॅड इव्हिल, म्हणजे जे काही वाईट गोष्टी त्याचाच हा शिक्षक आहे, कुठली चांगली गोष्ट सांगत नाहीये, लोकांना वाईट गोष्टी Machiavelli शिकवतोय. अशा प्रकारे काय झाले की त्याच्यावरती सगळ्या जगातून त्या ठिकाणी टीका करण्यात आली. टीका करताना काय आहे की महात्मा गांधींनी पण Machiavelli च्या ह्याच्यावरती जे काही वेस्टर्न सिव्हिलायझेशन आहे लिहिलंय. आता गांधीसाठी काय होतं की वेस्टर्न सिव्हिलायझेशन म्हणजे काय, जे काही पाश्चिमात्य जे काही हे होती सिव्हिलायझेशन काय म्हणतो आपण त्याला,
नाही नाही,
सभ्यता, म्हणजे काय पाश्चिमात्य जी काही सभ्यता आहे त्या सभ्यतेवरती गांधीजींनी टीका केली.
सभ्यता.
आणि टीका करताना त्यांच्या पुढे कोण होता? Machiavelli जास्त प्रमाणात होता. कारण त्यांचं काय म्हणणं होतं की we cannot expect rose flower by sowing the seed of babul tree. म्हणजे गांधींसाठी काय होतं, we cannot expect rose flower by sowing seeds of म्हणजे काय म्हणत होते गांधी? आपण बाभळीचे बी पेरून गुलाबांच्या फुलाची अपेक्षा करू शकत नाही. समजतंय? म्हणजे गांधी काय म्हणत होते की जर तुम्ही मीन्स म्हणजे जे काही तुमचं साधन आहे ते साधन जर प्युअर वापरलं तर तुमचा रिझल्ट पण प्युअर येणार आहे. जर तुम्ही बाबळीचे काटे जर बी जर पेरलं तर त्यातनं बाबळच येणार आहे, म्हणजे त्यातून गुलाबाचं फुल त्या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे गांधींनी काय केलं होतं की इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्याची जी काही आपली मुवमेंट होती त्या मुवमेंटमध्ये पण त्यांनी अहिंसा, नॉन व्हायलन्स किंवा पीसफुल मेथड्स, बहिष्कार ह्यासारख्या मेथड काय केल्या होत्या त्यांनी वापरल्या होत्या. कारण त्यांचं म्हणणं होतं की जे काही आता भगतसिंगची मेथड कुठली होती, बंदुकीनं काय करणं आपल्याला स्वातंत्र्य मिळवणं. पण महात्मा गांधींचं म्हणणं काय होतं की the freedom we got by using the bullet will also return by the bullet. म्हणजे जर आपण बंदुकीच्या गोळीने जर स्वातंत्र्य मिळवलं तर ते मिळालं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी पण आपल्याला बंदुकीच्या गोळीचाच यूज करावा लागेल, कारण ते स्वातंत्र्य पीसफुल नसणार आहे. समजतंय? जर आपण पीसफुल मीन्सचा जर यूज केला, लोकांमध्ये रिफॉर्मेशन आणलं, लोकांना स्टेप बाय स्टेप जर स्वातंत्र्य मिळण्यासाठी जर आपण प्रमोट जर केलं आणि त्या स्वातंत्र्याची किंमत त्यांना जर कळली तर लोक काय करतील, लॉंग टर्ममध्ये त्या स्वातंत्र्याची किंमत त्या ठिकाणी राहील. त्यामुळे Machiavelli ला क्रिटिसाइज करताना ते काय म्हणतात की मीन्स should be pure. म्हणजे एखादा एंड अचीव करताना आपण जे काही साध्य म्हणून वापरतोय किंवा एक साधन म्हणून आपण ज्या गोष्टी वापरतोय ते काय असल्या पाहिजे, एकदम प्युअर त्या ठिकाणी असल्या पाहिजे. समजतंय? म्हणजे ह्या गोष्टीने काय केलंय महात्मा गांधींनी काय केलंय त्याला Machiavelli ला काय केलंय की क्रिटिसाइज त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं.
Politics without ethics, death trap.
हां, ते रिलिजनमध्ये पण त्यांनी सांगितले पुढं की politics without ethics is like a death trap. म्हणजे जर राजकारणामध्ये जर तुमची इथिक्स नसेल, नैतिकता नसेल तर तो काय असते राजकारण म्हणजे काय असणार की मृत्यूचा काय त्याला ट्रॅपला काय म्हणलं आपण, मृत्यूचा सापळा का काय,
सापळा वेगळेच सापळा काहीतरी जाळ, हा जाळ.
म्हणजे मृत्यूचं जाळं बनू शकतं. म्हणजे राजकारण म्हणजे काय आहे की एक मृत्यूचं जाळं त्या ठिकाणी बनू शकतं. ते पण लिहा वाटलंच तर, म्हणजे फॉर गांधी किंवा असं पण लिहू शकता तुम्ही, फॉर महात्मा गांधी म्हणजे <clears throat> नैतिकतेशिवाय राजकारण हे मृत्यूचं जाळं होय. नैतिकतेशिवाय. आता गांधीजी काय म्हणत होते की रामराज्य मिळवायचं आपल्याला, म्हणजे ते असं नव्हतं मिळत की आपल्याला फ्रीडम पाहिजे काय पाहिजे, तर महात्मा गांधींना काय वाटायचं नेहमी की आपण रामराज्य मिळवायचं, म्हणजे रामाच्या काळात जसं राज्य होतं ते मिळवणं म्हणजे काय असणार आहे, आपलं इंडिपेंडन्स त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे ते धर्माच्या दृष्टिकोनातून राजकारणाकडे गांधी बघायचे आणि त्यांचे मीन्स पण असे असायचे, प्युअर असायचे, म्हणजे जे काही त्यांनी जे काही साधन म्हणून यूज केलं आहे तर ते प्युअर त्या गोष्टी त्यांनी वापरलेल्या आपल्याला दिसून येतात. समजले इथपर्यंत? आता आपण कन्क्लुजन करताना काय करू शकतो की आपण कन्क्लुजन करताना म्हणू शकतो की गांधी is idealist आणि Machiavelli काय आहे तो रिअलिस्ट आहे. म्हणजे गांधी जे आहे ते आदर्शवादी आणि जो काय आपला Machiavelli तो काय असणार आहे रिअलिस्ट, म्हणजे वास्तववादी आहे. आणि as far as the domestic politics is concern we should follow the ethical principle. म्हणजे आपलं डोमेस्टिक म्हणजे अंतर्गत जे काही राजकारण आहे ते जर आपल्याचा जर विचार केला आपण तर ते इथिक्स गोष्टीच आपण फॉलो केल्या पाहिजे. आता राजकारणामध्ये आपण आपल्याच नागरिकावरती बंदुका गोळ्या झाडून थोडीच शांतता आपण करणार आहे. आता उद्या नक्सलिझमवरती लोक म्हणतायत की तिथं मिलिटरी पाठवा, तिथं शांतता एकदा करून टाकला, पण नक्सलिस्ट आहेत कोण, तर ते आपलेच लोक आहेत ना. तर त्यांच्यावरती आपण रिफॉर्म्स आणलं पाहिजे, त्यांच्यावरती तिथं काय केलं पाहिजे, जे काही सोयी सुविधा आहेत, जे काही एज्युकेशनची सुविधा आहे, आरोग्याची सुविधा आहे ते त्यांना दिलं पाहिजे. त्यांच्यामध्ये एज्युकेशन गेलं तर ते रिफॉर्म्स त्या ठिकाणी होतील. त्यांना काय केलं पाहिजे, आपण एम्पॉवर केलं पाहिजे. त्यांची जी पॉवर्टी ती आपण पॉवर्टी इग्नोर त्या ठिकाणी केलं पाहिजे. डायरेक्ट त्यांना बंदुका गोळ्या घालून आपण त्यांना सुधरू शकत नाही. समजतंय? हे झालं डोमेस्टिक पॉलिटिक्समध्ये. पण ज्यावेळेस जसं नक्सली आपल्या स्टेटच्या ह्याच्यावरती अटॅक करतायत तसंच एखाद्या दहशतवाद्यांनी आपल्यावरती हल्ला केला. आता अफजल गुरूंनी काय केला होता, पार्लमेंटवर हल्ला केला होता, किंवा म्हणजे पाकिस्तानवरनं किंवा मुंबईवरती टेररिस्टनी, कसाबसारख्या टेररिस्टने आपल्यावरती अटॅक केला आहे. पण तिथं आपण थोडीच त्यांना रिफॉर्म करणार आहे धरून, तर त्यांना काय करणार आहे आपण, आपल्या नॅशनल इंटरेस्टवरती हल्ला केला आहे म्हणून काय करणार आहे त्यांना आपण काय करणार आहे, ॲज म्हणजे डोमेस्टिक पॉलिटिक्सचा विषय नाही आहे, पण but as far as international politics is concerned we should follow the Machiavelli's principle of end justify the means. म्हणजे काय इंटरनॅशनल हां सर्जिकल स्ट्राईक आहे किंवा बऱ्याचशा गोष्टीत पठाणकोट आहे किंवा आपलं हे येमेनमधनं आपण नागरिक सोडवले,
Surgical strike केली. पठाणकोट.
ते आहे ना काहीतरी ते त्याच्यावर पिक्चर आला वाटतं मध्ये एक एअरलिफ्ट किंवा त्या ठिकाणी केलेलं आपण, तर किंवा आता मध्ये रशिया युक्रेनमध्ये केलेलं आहे.
एअरलिफ्ट.
तर गव्हर्नमेंटने काय केलं, फक्त स्टेट ॲक्टर्स यूज न करता नॉन स्टेट ॲक्टर्स पण असं पण म्हणतात की पेपरमध्ये त्यांना पैसे पैसे दिलेत लोकांना तिथल्या, मग तिथल्या टेररिस्ट लोकांना, आणि त्यांनी आपल्याला एक सेफ एस्केप रूट त्यांनी आपल्याला दिला आहे. म्हणजे त्याच्या हे म्हणजे तिथं सामदाम दंडभेद आपण त्या ठिकाणी वापरलाय, समजतंय. <clears throat> त्यामुळे as far as international politics is concerned, we should follow the Machiavelli's advice of end justify the means. आता अमेरिकेने काय केलेलं आहे, ज्यावेळेस इराक वगैरे हल्ला केला आहे, ते बगदादी वगैरे त्यांना मारून टाकलेलं आहे.
Osama bin Laden.
ओसामाचा वेगळा विषय थोडा, पण अमेरिकेला काय पाहिलं होतं की तेल पाहिलं होतं त्यावेळेस, म्हणजे इराक, Saddam Hussein, तर अमेरिकेला तेलचा ॲक्सेस पाहिलं होता, स्वस्तात तेल त्यांना पाहिजे नव्हतं, कारण त्यांची इकॉनॉमी त्याच्यावरती जास्त प्रमाणात डिपेंड होती.
Saddam.
त्यांनी काय केलं की डेमोक्रेसीच्या नावाखाली तिथं म्हणजे त्यांनी काय केलं की तिथं अटॅक केला, ती गव्हर्नमेंट काबीज केलं, त्या माणसा डिक्टेटरशिपला मारून टाकलं, आणि असे प्रिन्सिपल त्यांनी केलेत. म्हणजे ते एंड जस्टिफाय the means. <clears throat> म्हणजे त्यांना काय करायचं होतं की स्वस्त तेलाचा पुरवठा करण्यासाठी त्यांनी जे काही मीन्स वापरले ते दहशतवादी प्रकारचेच मीन्स वापरले ना. पण इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये अशा गोष्टी त्या ठिकाणी घडतात, आणि तशाच गोष्टीवरती पण आपण काय केलं पाहिजे, आपलं इंटरनॅशनल पॉलिटिक्स जे आहे किंवा आंतरराष्ट्रीय संबंध आहे त्याच बेसिसवरती आपण डिक्टेट त्या ठिकाणी केलं पाहिजे. नाहीतर काय होणार आहे, आपलं नॅशनल इंटरेस्ट फुलफिल नाही होणार आणि आपलंच उलटं काय होणार आहे, जे नुकसान आहे ते नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे काश्मीरचा मुद्दा तुम्ही बघितला, हां, मग जवाहरलाल नेहरूंनी ते गोष्टी केल्यामुळं आता एवढं आपल्यासारखं ते गोष्टी करायला लागतात. आता आपण नेहमी म्हणतोय की बायलॅटरल मुद्दा आहे, बायलॅटरल सोडवणार आहे. म्हणजे आता गव्हर्नमेंटचा स्टँड जर बघितला तर ते म्हणतात की जो काही काश्मीरचा मुद्दा आहे तो बायलॅटरल विषय आहे, म्हणजे दोन देशातलाच प्रश्न आहे, तर तो आम्ही बायलॅटरल सोडवणार आहे, म्हणजे युएनचा वगैरे त्यामध्ये काय संबंध नसणार त्या ठिकाणी. म्हणजे आता ते गव्हर्नमेंटला उलटा स्टँड परत त्या ठिकाणी घ्यावं लागतोय. तर अशा गोष्टी आहेत. हे स्टेटमेंट Machiavelli चं खूप जास्त महत्त्वाचं आहे, म्हणजे end justify the means, in politics end justify the means. आणि Machiavelli काय करतोय ह्या स्टेटमेंटनुसार, म्हणजे त्याचे जे काही थिंकिंग आहे तो रिअलिस्टिक स्कूलचा पाय करतोय, पाया म्हणजे फाउंडेशन तयार करतोय. म्हणजे पुढे जाऊन आपल्याला स्कूल बघायचे वेगवेगळे, तर एक असणार आहे रिअलिस्ट स्कूल. रिअलिस्टिक स्कूल म्हणजे आपण काय म्हणतो, वास्तववादी. वास्तववादी काय धोरण आहे, तर त्याचा काय करतोय Machiavelli त्या ठिकाणी फाउंडेशन तयार करतोय, म्हणजे त्याचा पाया त्या ठिकाणी तो तयार करतोय. म्हणजे in politics end justify the means, national interest is supreme, मग राष्ट्राचं हित सुप्रीम त्या ठिकाणी असलं पाहिजे. तर अशा गोष्टी सांगून त्यांनी काय केलंय त्या ठिकाणी त्याचा पाया घातलाय. आणि पुढे जाऊन तो काय करतोय, इन्फ्लुएन्स कोणाला करतोय, जो पुढचा आपला थिंकर आहे हॉब्स, तर हॉब्सला तो त्या ठिकाणी इन्फ्लुएन्स करतोय. म्हणजे ऑर्डर असली पाहिजे किंवा जो काही त्यांनी <clears throat> सॉव्हरेनिटीचा सिद्धांत दिला हॉब्सनी, तर त्याला तो इन्फ्लुएन्स त्या ठिकाणी करतोय. किंवा पुढे जाऊन एक बिहेवियरल स्कूल ऑफ आपण त्याचा अभ्यास करणार आहे, बिहेवियरल स्कूल.
म्हणजे डेव्हिड ईस्टन वगैरे ते आला होता क्वेश्चन यावेळेस ना, त्याला पण काय करतोय Machiavelli त्या ठिकाणी इन्फ्लुएन्स करतोय. आता कन्फ्यूज करण्याची गरज नाही आहे, पण तुम्हाला सांगतो की पुढे जाऊन कशा गोष्टी Machiavelli चा विचारानुसार पुढं पॉलिटिक्स सायन्सला कशा प्रकारे नवीन वेगळी दिशा त्या ठिकाणी मिळणार आहे. आता जर